राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राज्य, जिल्हा तसेच तालुका स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्य रयतेचे- जिजाऊंच्या शिवबाचे या स्वराज्य सप्ताहाचे आयोजन 12 ते फेब्रुवारी 18 दरम्यान करण्यात आले आहे. या निमित्ताने राज्यभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथे राष्ट्रवादी महिला काँग्रेस सोलापूर ग्रामीणच्या वतीने आज गुरुवार 10 फेब्रुवारी 15 रोजी भव्य रांगोळी स्पर्धा, शिवकालीन खेळांची माहिती व सादरीकरणाचे आयोजन स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सोलापूर जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आले होते. यावेळी वर्षाराणी शिंदे यांनी स्वराज्य सप्ताहाच्या आयोजनाची माहिती सांगितली. या भव्य रांगोळी स्पर्धेचा शुभारंभ सरपंच धनश्री साळुंखे, उपसरपंच बाळासाहेब लेंगरे, विठ्ठलचे माजी संचालक गंगाधर गायकवाड, सहकार शिरोमणीचे माजी संचालक इब्राहिम मुजावर, माजी सरपंच सनातन लोखंडे, माजी उपसरपंच ज्योतिराम पोरे, सोमनाथ पोरे, संग्राम गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत चव्हाण, लक्ष्मण गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबाचे या संकल्पनेतून विविध कार्यक्रमाचे आयोजन प्रदेश, तालुका, जिल्हा स्तरावर चालू आहे. गावचे सरपंच धनश्रीताई कोरे, तसेच उपसरपंच लेंगरे, तसेच व्यासपीठावरील सन्मानचे पदाधिकारी, बंधू भगिनी, ही संकल्पना अशासाठी योजली आहे की राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबाचे निर्माण केलं, त्यामुळे जे आता स्वातंत्र्य आहे ते आपल्याला सर्वसामान्यांच्या घराघरापर्यंत तो विचार पोहोचवायचा आहे, म्हणून विविध कार्यक्रमाचे आयोजन आहे. म्हणून आज आपण आपल्या वाखरी गावामध्ये शिवपूजन झालेलं आहे, वंदना झालेली आहे आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यानंतर दुपारी भव्य रांगोळी स्पर्धा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रांगोळीची स्पर्धा ठेवली जेणेकरून तळागाळातल्या स्त्रिया, भगिनी यात सहभागी होतील व त्यांना समजेल अशा हिशोबाने कार्यक्रम ठेवलेला आहे. नंतर दुपारी 4 वाजता शिवकालीन युद्ध, त्यात ज्या आपल्या माथ्यावरील जिजाऊ त्याचं महत्त्व आणि सादरीकरण होणार आहे. तसेच आदरणीय रुपालीताईंच्या नेतृत्वाखाली महिलांचा अनोखा हळदी कुंकू समारंभ ठेवला आहे. कुंकाचा विशेष विधवा महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. असे विविध स्तरावर सामाजिक संदेश पोहोचवणारे व एकत्रित येऊन निर्माण केलं त्या पद्धतीने गावातील सर्व प्रकारचे लोक आपण एकत्र येऊन कार्यक्रम साजरे करणार आहोत.
त्यांचं कायच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज
सांगू ना. जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबाचे या संकल्पनेतून आम्ही प्रदेश, तालुका आणि जिल्हास्तरावर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि हा सप्ताह, स्वराज्य सप्ताह 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. त्यात विविध कार्यक्रमाचे आम्हाला वरून आदेश आलेत की रयतेचे राज्य ह्या संकल्पनेतून शिवकालीन रांगोळी स्पर्धांचं नियोजन करा, परत शिवकालीन युद्धांची माहिती, ज्या मर्दानी खेळ ते सादरीकरण व त्याची माहिती पोहोचवा, विविध महिला भगिनींचं हळदी कुंकू आणि विशेष स्पेशल विधवा महिलांचं हळदी कुंकू पूर्णांगिनी अध्यक्ष रुपालताई यांच्या नेतृत्वाखाली ते आम्ही साकार करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि असे विविध कार्यक्रमाचे आयोजन आहे आणि ते 8 दिवसात आम्ही राबवू.